सद्गुरुनाथ महाराज की जय. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, विश्वाची या रूपा पांडुरंगा. तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. तुझी श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, सर्व होन जाण तुझ्या हाती. तुका म्हणे येथे नाही मितुपन, स्तवावे कवन कवना लागी. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, विश्वाची या रूपा पांडुरंगा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज सद्य वैकुंठाला गेल्याचे कळताच त्यांचे शिष्य इंद्री इंद्रायणीवर गेले व तेथे तुकारामाचे दर्शन झाल्याशिवाय अन्न घ्यावायचे नाही असा निश्चय करून राहिले. तीन दिवसानंतर पंचमीच्या दिवशी आकाशातून त्यांचे टाळ, घोंगडी व बारा अभंग खाली आले. तेही बारा अभंग. अभंग एक. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. रजतमसत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रजतो सबळ माया जाळ. तुका म्हणे ऐका सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. अर्थ, जन्माचे मूळ शोधले असता ब्रह्मरूप असताना जन्म दुःख भोगण्यासाठी झाला आहे. पाप पुण्याच्या समसमानतेमुळे प्राप्त झालेला हा नरदेह त्या जीवाने विषय भोगातून सुटका करण्यापेक्षा तो त्या मिथ्या विषयांच्या अधीन झाल्यामुळे त्याने पुन्हा देहाची हानी करून घेतली. सत्व, रज, तम या त्रिगुणात हा पंचमहाभूताचा देह सापडून या जगात संसारात व्यर्थ जन्म घालवला.
तम गुण म्हणजे केवळ नरकाची प्राप्ती आणि प्राथमिक सुखकर वाटणाऱ्या रजगुणामुळे माया जाळात सापडतो. सत्वगुणाचे सामर्थ्य असे आहे की तो रात्रंदिवस परमार्थ करून घेतो, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. रजगुण म्हणजे ब्रह्म ब्रह्मा, सत्वगुण म्हणजे विष्णू आणि तमोगुण म्हणजे श्री शंकर, असे हे तीन गुण आहे. या तीन गुणात सापडल्यामुळे माणसांना परमार्थ करता येत नाही. अभंग दोन. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी नर जे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी, वेळोवेळा त्याशी शरण जावे. आपण तरले नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वाची तो. शरण गेली याने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. अर्थ, रात्रंदिवस सदा सर्व काळ परमार्थाचा अभ्यास करावा. त्या व्यतिरिक्त अन्य सिद्धांताच्या आडमार्गी जाऊ नये. आडमार्गाने कोण जे जातात त्यांची ती वाट मोडून त्यांना सन्मार्गाने लावतो तोच खरा ज्ञानी. अशा ज्या ज्ञानी पुरुषाच्या उपदेशाने सर्वाचा उद्धार होतो त्यास वेळोवेळा शरण जावे. ज्ञानी पुरुषाने आपला स्वतःचा उद्धार करणे यात नवलते काय, तर जो सर्वांच्या कुळाचा उद्धारक होतो अशा ज्ञानी याला आपण जर शरण गेलो तर आपल्या कुळाचा उद्धार होईल, असे फळ श्री संत तुकाराम महाराज सांगतात. अभंग तीन. उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रिलोक्यात. त्रिलोक्यात झाले द्वैतची निमाले, ऐसे साधिले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाना तिळ बरी. तिळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. अर्थ, अशा ज्ञानी पुरुषाला शरण गेलेल्या साधकांचा उद्धार झालेला असतो. तो आपल्या कुळाचा उद्धार करतो, तो या त्रिलोक्यात धन्य होतो. त्रिलोक्यात अद्वैत असताना त्या सिद्धांतानुसार जो योग साधन साधलेला साधक परमशांतीला प्राप्त झालेला असतो.
अशा योगयुक्त साधनेने त्याचे मन शांत झालेले असते. त्यामुळे त्याच्या मनामध्ये तीळभरसुद्धा क्रोधाला जागा राहिली नाही. तीळभर देखील दोष त्यांच्या अंतःकरणात नसून ते चित्ताने गंगेच्या निर्मळ जलासारखे पवित्र असतात, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. जय गुरु.